महाराष्ट्र राज्यासह आदी राज्यातून येणाऱ्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान दख्खनचा राजा श्री ज्योतिबा वाडी रत्नागिरी येथे असणारे तालुका रुग्णालयातील डॉक्टरांचे पद हे गेल्या दोन महिन्यांपासून रिक्त आहे. त्यामुळे रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. श्रीक्षेत्र जोतिबा डोंगर येथे तालुका रुग्णालय असून या रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी म्हणून पदभार डॉक्टर शेनोळकर हे सांभाळत होते. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांची बदली झाल्यामुळे डॉक्टरांचे हे पद रिक्त झाले असून अजूनही प्रशासनाने या ठिकाणी डॉक्टरांची नियुक्ती न केल्यामुळे येथील स्थानिक रुग्णांची तसेच श्री ज्योतिबा देवाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. रुग्णांची ही गैरसोय टाळण्यासाठी उपकेंद्र वाडी रत्नागिरीच्या समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर नीता मोहिते मॅडम या आपल्या विभागाचा कार्यभार कार्यभार सांभाळतात. अतिरिक्त कार्यभार म्हणून तालुका दवाखाना वाडी रत्नागिरी येथे येणाऱ्या रुग्णांची तपासणी करत असून प्रशासनाने स्थानिक रुग्णांची तसेच येथे येणाऱ्या भाविक भक्तांची गैरसोय टाळण्यासाठी त्वरित डॉक्टरांची नियुक्ती करण्याचे आवाहन ग्रामस्थ व भाविक भक्तातून होत आहे. अनिल सांगळे, जोतिबा डोंगर.